नमस्कार मंडळी, welcome to Renu and recipes. तर चला आज आपण बनवणार आहोत झटपट अशी चमचमीत मसाला वांगी. त्यासाठी इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी आपण कट करून घेऊयात या पद्धतीने. वांग्याचं पहिलं अर्ध देठ कट करा आणि वांग्याला दोन्ही बाजूने या पद्धतीने आपण कट मारून घेऊया. चारी बाजू ह्या आपल्या अशा दिसायला हव्यात. त्यानंतर आपण कट केलेली वांगी ही पाण्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून वांगी ही काळी पडणार नाहीत. त्यानंतर आपण इथं वाटणाची तयारी करूया. त्यासाठी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं आणि हिरवीगार अशी कोथिंबीर. हे वाटण आपण मिक्सरवरती छान बारीक वाटून घेणार आहोत. या पद्धतीने वाटण आपलं तयार आहे, बघू शकता. वाटण थोडंसं आपण बारीकच करून घेणार आहोत. त्यानंतर इथं आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी इथे एक वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यामध्ये आपले सुके मसाले जातील, हळद, काळं तिखट, लाल तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला आणि आपण केलेलं मिक्सरवरती वाटलेलं वाटण ते अर्धं टाकायचं आहे आणि अर्धं आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे साहित्य सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि साहित्य थोडंसं कोरडं असेल तर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ओलसर वाटण असं बनवून घेणार आहोत. या पद्धतीने छान सर्व एकजीव करून घ्या, जेणेकरून मसाला हा आपला व्यवस्थित मिक्स होईल. या पद्धतीने इथे आपला मसाला तयार आहे. त्यानंतर आपण इथे वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया या पद्धतीने. इथे थोडासा मसाला घेतलेला आहे आणि आपण वांग्याच्या चारी बाजू ओपन करून त्यामध्ये हा मसाला फिल करणार आहोत. या पद्धतीने सर्व वांगी आपण इथे भरून घेतलेली आहेत.
छान वांगी आपली इथे सगळे भरून तयार आहेत. त्यानंतर आपण इथे आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर चला त्यासाठी इथे गॅस चालू करूया. त्यावरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये जाईल तेल. त्यानंतर फोडणीसाठी आपण इथे मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडली की आपण इथे जिरे टाकणार आहोत. छान आपली जिरे मोहरी इथे तडतडलेली आहे. त्यानंतर इथे जाईल आपण जे मिक्सरमध्ये वाटण काढलेलं होतं त्यामध्ये अर्ध आपण ठेवलेलं होतं ते आपण इथे तेलामध्ये टाकणार आहोत आणि छान हे वाटण इथे परतून घ्यायचं आहे. छान आपलं वाटण परतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो टाकलेला आहे कट करून. टोमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. एक पाच मिनिट आपण हे सर्व साहित्य इथं परतून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपले अजून थोडेसे सुके मसाले जाणार आहेत, जे अर्धे आपण वाटणामध्ये टाकले होते आणि अर्धे आपण तेलामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला कलर हा छान येईल. हे सर्व सुके मसाले आपण इथे ॲड केलेले आहेत, तेही तेलावरती छान परतून घेऊया. छान वाटणाला आपल्या तेल सुटलेलं आहे, बघू शकता सुंदर असा कलर आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण हे भरलेली वांगी ॲड करणार आहोत. एक एक करून आपण यामध्ये सगळी वांगी टाकणार आहोत. सुंदर आणि चमचमीत अशी चविष्ट वांग्याची भाजी बनते, नक्की करून बघा. त्यानंतर वाटणाचा थोडासा मसाला राहिलेला होता तोही मी इथे ॲड केलेला आहे. आणि छान आपण वांगी तेलामध्ये परतून घेऊया, जेणेकरून सगळा मसाला आपला हा एकजीव होईल, तो वांग्याला लागेल. या पद्धतीने आपण वांगी सगळे मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. चवीनुसार मीठ आपण इथे टाकूया. थोडंसं मीठ कमीच टाका, कारण आपण आपल्या वाटणामध्येही मीठ टाकलेलं आहे. या पद्धतीने वांगी सगळे अजून एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून आपण दहा ते पंधरा मिनिट याला वाफ येऊ देणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांनी आपले झाकण काढलेलं आहे. बघू शकता सुंदर असं वांग आपले शिजलेली आहे तिथे, बघू शकता. आहा हा, सुंदर असा कलर आलेला आहे. मस्त कोथिंबीर टाका आणि सर्व करा. इथे आपला चमचमीत मसाला वांगी तयार आहेत. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू